नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेलवंत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीस, वार गुरुवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी आज कोणत्या शेतमालाला चांगल्या प्रकारे दर मिळालेला आहे आणि तुरळक काही ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती पाऊस झालेला आपल्याला पाहायला मिळतो. याचा परिणाम आपल्या शेतमालावरती होत आहे. याचं कारण असं आहे की उष्णतेची लाट होती, त्याचबरोबर पावसाचाही परिणाम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. उष्णतेच्या लाटेमुळे काही जे पिका पिकं जे आहेत ते या ठिकाणी आपल्याला आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला भरपूर दर कमी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाले होते. उष्णतेचा परिणाम या ठिकाणी पिकावरती होत झालेला आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर पावसाचंही आगमन या ठिकाणी यंदाच्या वर्षी लवकर झाल्यामुळे तोडणीच्या बदलामुळे या ठिकाणी आपल्याला शेतमालाच्या दरावरती या ठिकाणी परिणाम पाहायला मिळालेला आहे. तर हे परिणाम शेतमालाच्या दरावरती कमी जास्त होताना आपल्याला पाहायला मिळते. तर आपण पाहू शकता की आज कोणत्या मालाला चांगल्या प्रकारे दर मिळालेला आहे, त्याचबरोबर कोणत्या शेतमालाचे दर हे आपल्याला आज कमी पाहायला मिळणार आहे. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी रोज शेतमालाचे दर समजतील. तर या ठिकाणी आज पाहू शकता पालकसाठी आपल्याला दर जे आहेत आज कमी पाहायला मिळतो. तर कमीत कमी आठ रुपये ते जास्तीत जास्त दहा रुपये या ठिकाणी पालकसाठी दर पाहायला मिळालेला आहे. त्याचबरोबर आवक ही या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर आज पालकचे दर आवक जास्त झाल्यामुळे या ठिकाणी आपल्याला दर कमी पाहायला मिळालेला आहे. तर क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटीमध्ये पालक आहे, परंतु या ठिकाणी मार्केटमध्ये या ठिकाणी आवक जास्त झाल्यामुळे दर जे आहे ते आपल्याला कमी पाहायला मिळालेले आहेत. आज कोथिंबीरीसाठी आपल्याला जो दर आपल्याला मिळालेला आहे, आज कोथिंबीरीला गावरान कोथिंबीरीसाठी आज कमीत कमी पंधरा रुपये ते जास्तीत जास्त वीस रुपये एका गड्डीसाठी आपल्याला दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, एक नंबर गावरान या ठिकाणी आपल्याला कोथिंबीर पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये आज या ठिकाणी आपल्याला घट पाहायला मिळालेला आहे. तर क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दर उतरलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर विलायती कोथिंबीर जी आहे ते आपल्याला विले विलायती कोथिंबीरीसाठी आज जास्तीत जास्त दहा रुपये एका गड्डीसाठी आपल्याला दर पाहायला मिळतो. कमीत कमी पाच रुपये ते जास्तीत जास्त दहा रुपये या ठि या ठिकाणी विलायती कोथिंबीरीसाठी दर पाहायला मिळालेला आहे. तर कोथिंबीरीचे दर हे आज आपल्याला कमी पाहायला मिळालेले आहे. त्याचबरोबर आवक पण या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक आहे. त्याचबरोबर दरामध्ये या ठिकाणी आपल्याला बदल या ठिकाणी आज पाहायला मिळालेला आहे. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, त्याचबरोबर दर आपल्याला पाच रुपयांनी या ठिकाणी आपल्याला कमी पाहायला मिळालेला आहे. तर आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला मिरची पाहायला मिळते. तर मिरचीसाठी आज कमीत कमी चाळीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर जास्तीत जास्त आपल्याला आज मिरचीसाठी हिरव्या मिरचीसाठी पन्नास रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. तर ही जी मिरची आहे ते पूर्ण बाहेरची असल्यामुळे या ठिकाणी आपल्याला या मिरचीसाठी कमीत कमी चाळीस रुपये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर दर जे आहे ते आपल्याला जाड कातडीची मिरची असल्यामुळे या मिरचीला थोडा महाराष्ट्रामध्ये आपल्या इकडे मागणी कमी असते. त्याचबरोबर दरही आपल्या या मिरचीसाठी कमी आपल्याला पाहायला मिळतो. तर आपल्या इकडची जी गावरान मिरची आहे या ठिकाणी त्या मिरचीला चांगल्या प्रकारे पन्नास रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. ही मिरची पाहू शकता, या मिरचीसाठी कमीत कमी आपल्याला चाळीस रुपये आज या ठिकाणी मिरचीला दर पाहायला मिळालेला आहे. तर पाहू शकता आवक या ठिकाणी आपण चांगल्या मीडियम क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आपल्याला या ठिकाणी आपल्याला जे आहे ते आज तेजीमध्ये वाढलेले पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता मिरचीची आपल्याला, तर क्वालिटी चांगल्या क्वालिटी मिरची आहे. काळी पाटीची मिरची आपण आपण म्हणतो या ठिकाणी आपल्याला जाड कातडीची मिरची आपल्याला पाहायला मिळते. तर या मिरचीसाठी पण आपल्याला कमीत कमी चाळीस रुपये किलो ते जास्तीत जास्त पन्नास रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. त्याचबरोबर आवक पण आपल्याला या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळालेली आहे. आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला डेमसं पाहायला मिळते. त्याचबरोबर या ठिकाणी आज दर आपल्याला डेमसासाठी चांगल्या प्रकारे या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. तर कमीत कमी पंचवीस रुपये किलो ते जास्तीत जास्त तीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला डेमसासाठी दर पाहायला मिळते. क्वालिटी आपण पाहू शकता, एक नंबर क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला डेमसं पाहायला मिळालेलं आहे. त्याचबरोबर क्वालिटी पण एक नंबर सुपर क्वालिटी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला गोसावळे पाहायला मिळते. तर गोसावळ्यासाठी कमीत कमी आपल्याला वीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, क्वालिटी पण आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला दर जे आहे ते वेगवेगळ्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, मी चांगल्या क्वालिटीमध्ये पण या ठिकाणी आपल्याला दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दरामध्ये या ठिकाणी आपल्याला बदल पाहायला मिळतो. त्याचबरोबर मोठ्या साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला डेमसं पाहायला मिळते. तर याचा दर या ठिकाणी आपल्याला वीस रुपये किलो होते, पंचवीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला मोठ्या डेमसासाठी दर पाहायला मिळालेला आहे. तर दरामध्ये चांगल्या प्रकारे बदल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणात कारल्याची आवक आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला आज या ठिकाणी कमीत कमी वीस रुपये किलो होते, जास्तीत जास्त तीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला कारल्यासाठी दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला कारले पाहायला मिळतात. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला दरामध्ये आज या ठिकाणी दर थोडेसे उतरलेले आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेली आहे. त्याचबरोबर दर जे आहे ते वीस रुपये किलो ते जास्तीत जास्त तीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाले आहे कारल्यासाठी. या ठिकाणी आपण पाहू शकता शेवगा आपल्याला क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. तर शेवग्यासाठी आज कमीत कमी पंचवीस रुपये किलो ते जास्तीत जास्त तीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला शेवग्यासाठी दर पाहायला मिळतोय. क्वालिटी आपण पाहू शकता, त्याचबरोबर दरामध्ये आपल्याला या ठिकाणी तेजी पाहायला मिळालेली आहे. तर त्याचबरोबर आवक ही या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेली आहे. तर या ठिकाणी आपण आवक पाहू शकता, त्याचबरोबर दर ही आपल्याला या ठिकाणी स्थिर शेवग्यासाठी मिळालेले आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता शेवग्याची भुईमुगाच्या शेंगा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तर कमीत कमी आपल्याला भुईमुगाच्या शेंगासाठी पन्नास रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. तर क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला शेंगा शे शेंगा पाहायला मिळतात. तर भुईमुगाच्या शेंगासाठी आज कमीत कमी पन्नास रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतोय. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो विलायती पण शेंगा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तर दरामध्ये या ठिकाणी आपल्याला थोडा बदल या ठिकाणी आज पाहायला मिळालेला आहे. तर पाहू शकता विलायती शेंगा पण या ठिकाणी आपल्याला साधारणतः पन्नास ते पंचावन्न रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता एक नंबर क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला क्वालिटी गावरान गाव गवारसाठी पाहायला मिळते. तर कमीत कमी चाळीस रुपये किलो ते जास्तीत जास्त पन्नास रुपये किलो या ठिकाणी आपल्याला गावरान गवारासाठी दर आज ठिकाणी पाहायला मिळतोय. तर क्वालिटी पाहू शकता एक नंबर सुपर क्वालिटीमध्ये गवार असल्यामुळे या ठिकाणी आज आपल्याला चांगला दर या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पुणेरी गवार पाहू शकतात. कमी क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला पुणेरी गवार पाहायला मिळते. तर आज पुणेरी गवारसाठी कमीत कमी वीस रुपये किलो ते जास्तीत जास्त पंचवीस रुपये किलो या ठिकाणी या गवारीसाठी दर पाहायला मिळतोय. तर कमी क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला गवार असल्यामुळे या ठिकाणी दर आपल्याला या गवारीसाठी आपल्याला कमी पाहायला मिळतोय. त्याचबरोबर आवक आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी आपल्याला आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते आपल्याला आज या ठिकाणी क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. तर त्याचबरोबर आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला पुणेरी गवार पाहायला मिळते. तर या गवारीसाठी कमीत कमी तीस रुपये किलो ते पस्तीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला पुणेरी गवारसाठी या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतोय. क्वालिटी पाहू शकता, क्वालिटी आपल्याला एक नंबर क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला गवार पाहायला मिळते. तर दरही आपल्याला या ठिकाणी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता दुधी भोपळा जे आहे ते आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. तर आज दुधी भोपळ्यासाठी कमीत कमी पंधरा रुपये किलो ते जास्तीत जास्त पंचवीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. एकदमच चांगल्या क्वालिटीमध्ये जर भोपळा असेल तर या ठिकाणी आपल्याला जास्तीत जास्त तीस रुपये किलोपर्यंतही या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे.
आता आपण पाहू शकता लिंबाची आवक आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर लिंबांची आवक आज आपल्याला मार्केटमध्ये कमी असल्यामुळे आज थोडेसे दरामध्ये आज या ठिकाणी आपल्याला बदल पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर दर जे आहे ते आपल्याला कमीत कमी तीस रुपये किलो होते, जास्तीत जास्त पन्नास रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर या ठिकाणी आज पाहायला मिळालेला आहे. तर क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर आवक ही या ठिकाणी आपल्याला आज कमी असल्यामुळे दरामध्ये या ठिकाणी आपल्याला तेजी पाहायला मिळालेली आहे थोडी. या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये, कमी क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला भेंडी पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता आपल्याला या ठिकाणी आपल्याला कमीत कमी आज दर भेंडीसाठी पंचवीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. तर क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर दरामध्ये या ठिकाणी आपल्याला थोडा आज बदल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेला आहे. तर आज कमीत कमी पंचवीस रुपये किलो ते जास्तीत जास्त चाळीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. तर दर आज या ठिकाणी आपल्याला भेंडीसाठी उतरलेले पाहायला मिळतात. क्वालिटी पाहू शकता. क्वालिटी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये, त्याचबरोबर मीडियम क्वालिटीमध्ये या ठिकाणी भेंडी पाहायला मिळते. त्याचबरोबर आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेली आहे. तर दर जे आहे ते आपल्याला आज थोडेसे उतरलेले या ठिकाणी आज पाहायला मिळालेले आहेत. त्या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये दोडका पाहायला मिळते. त्याचबरोबर आज दोडक्यासाठी कमीत कमी आपल्याला तीस रुपये किलो होते, जास्तीत जास्त चाळीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला चांगल्या दोडक्यासाठी दर पाहायला मिळालेला आहे. जर दोडका त्याच्यामध्ये क्वालिटी कमी असेल तर कमीत कमी आपल्याला वीस रुपये किलोपासून ते चाळीस रुपये किलोपर्यंत आपल्याला दोडक्यासाठी दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर दर जे आहे ते आपल्याला या ठिकाणी चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला चाळीस रुपये या ठिकाणी आज दर पाहायला मिळाला आहे जास्तीत जास्त दोडक्यासाठी. चायना काकडी आपण चांगल्या क्वालिटीमध्ये आपण पाहू शकता, चांगली क्वालिटी आहे. त्याचबरोबर दरामध्ये आपल्याला कोणते बदल या ठिकाणी आज पाहायला मिळालेला नाही. वीस रुपये किलो ते जास्तीत जास्त पंचवीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला चायना काकडीसाठी दर पाहायला मिळते. तर काकडीचे दर हे आपल्याला या ठिकाणी स्थिर पाहायला मिळालेले आहे. तर काकडी.